भारताचे लोक भारताचे लोक भारताचे भारताचे एक सार्वभौम एक सार्वभौम समाजवादी समाजवादी धर्मनिरपेक्ष लोक धर्मनिरपेक्ष लोकशाही लोकशाही लोक। गणराज्य गणराज्य घडवण्याचा घडवण्याचा व त्याच्या व त्याच्या सर्व नागरिकांस सर्व नागरिकांस सामाजिक सामाजिक आर्थिक आर्थिक व राजनैतिक व राजनैतिक विचार विचार अभिव्यक्ती अभिव्यक्ती विश्वास विश्वास श्रद्धा श्रद्धा व उपासना व उपासना यांचे स्वातंत्र्य यांचे स्वातंत्र्य राज्याची राज्याची व संधीची व संधीची समानता समानता निश्चितपणे प्राप्त करून निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा देण्याचा त्या सर्वांमध्ये या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता व राष्ट्राची एकता आणि एकात्मता आणि एकात्मता यांचे आश्वासन यांचे आश्वासन देणारी बंधुता देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक संकल्पपूर्वक निर्धार करून निर्धार करून आमच्या संविधान सभेत आमच्या संविधान सभेत आज सव्वीस नोव्हेंबर सव्वीस एकोणीसशे एकोणपन्नास रोजी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे याद्वारे संविधान संविधान अंगीकृत अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण करीत आहोत अर्पण करीत आहोत